नमस्कार मंडळी, मी प्रिया हजर आहे तुमच्या समोर आणखी एक तुमच्या कामाची टीप घेऊन, जी की आपला हा खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ होता की ताई स्टीलची बादली घासून दाखवा अशा पद्धतीने, ज्याला आपल्या खाऱ्या पाण्याचे डाग पडलेले आहेत, आपण हीटर ठेवून पाणी ज्या बादलीमध्ये तापवतो अशा पद्धतीने एकदम जुनी पुराणी ही बकेट आहे पाच सहा वर्षापूर्वीची. तर आज आपण त्याच्यावरतीच मी तुम्हाला दाखवणार आहे की एकदम नव्यासारखी ही बादली कशी करायची ते. सोबतच आपण त्याच्यामध्ये घरातच उपलब्ध त्या वस्तू वापरणार आहोत आणि त्याच्यापासूनच अशा पद्धतीने आपण ही बादली एकदम स्वच्छ अशी करून घेणार आहोत. चला तर मग तुम्हाला दाखवते आपण काय काय वस्तूंचा वापर करणार आहोत. तर सुरुवातीला या ठिकाणी मी एक वाटी घेतलेली आहे, त्यातमध्ये आता आपण घेणार आहोत एक चमचा मीठ. हे घरात तुम्ही क किचनमध्ये वापरताना कुठलंही ते मीठ घेतलं तुम्ही तरीसुद्धा चालू शकतं. एक चमचा घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा लिंबू सत्व, याला सायट्रिक ॲसिडसुद्धा म्हणतात. खूप सहजतेने मार्केटमध्ये मिळतं, ते नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. आता या ठिकाणी मी तीन ते चार चिमूटभर किंवा पाव चमचा सोड्याचा वापर केलेला आहे. बेकिंग सोडा जो घरात आपण खायचा सोडा वापरतो तोच. आता हे आहे व्हिनेगर, ते सुद्धा मार्केटमध्ये एकदम इझिली मिळतं. तर एवढी वाटली मला तीस रुपयाला मिळालेली आहे. तर बघू शकता एकदम स्वस्त असं हे आहे. तर अर्धी वाटी या ठिकाणी मी व्हिनेगरचा सुद्धा वापर केलेला आहे. तर याला सिरका सुद्धा म्हणलं जातं किंवा व्हिनेगर सुद्धा म्हणलं जातं. तर अशा पद्धतीने आता संपूर्ण साहित्य आपल्याला हे एकजीव करून घ्यायचे. आणखी एक वस्तू वापरायची आहे आपल्याला, पण ती आपण नंतर शेवट वापरणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघत चला, नाहीतर तुम्हाला समजणार नाही रिझल्ट कसा आला आणि काय काय आपण वापरलं. आता काय करायचं, जे काय मिश्रण आपण बनवून घेतलं होतं तर ते मिश्रण अशा एखाद्या काथ्याने, घासणीने किंवा एखाद्या स्पंजने ना आपल्याला अशा पद्धतीने हे संपूर्ण आपल्या बादलीला आतून आणि बाहेरून असं लावून घ्यायचंय. बघू शकता इथं आपण बादली घासणार नाही आहोत, फक्त हे मिश्रण आपल्याला ह्या बादलीला आतून बाहेरून संपूर्ण असं अशा पद्धतीने लावून घ्यायचंय. शक्यतो ती स्पंजची घासणी येते ना, त्याने सुद्धा हे चांगल्या पद्धतीने लावलं जातं. अशा पद्धतीने मी संपूर्ण हे मिश्रण आपल्या बादलीला लावून घेते. तुम्ही बघू शकता किती हे घट्ट डाग आहेत, तर ते आपण ह्या मिश्रणामुळे काढून घेणार आहोत. तर बघू शकता एकदम नव्यासारखी बकेट होते. आता पाच मिनिटं हे मिश्रण लावून आपल्याला तसंच ठेवायचं आणि पाच सहा मिनिटानंतर आपल्याला ही बादली घासण्यासाठी घ्यायची आहे. तर आपल्याला आताच काही लावायचं नाही, तर जे मिश्रण आपण लावून घेतलं होतं तर अशा पद्धतीने घासणीच्या सहाय्याने मी ही बादली घासून घेते. बघू शकता तुम्ही जास्त जोर लावायची सुद्धा गरज नाही. बघू शकता जो काही थर आहे, जो खाऱ्या पाण्याचा थर आहे तो एकदम आपला ह्या मिश्रणाने असा भिजला गेलेला आहे. आणि बघू शकता जास्त जोर न लावता सुद्धा आपली ही बकेट कशी निघतीये. आणि बघा अशा पद्धतीची तारीचीच घासणी घ्या जेणेकरून हे लवकर निघण्यास मदत होते. आता जी काही वस्तू आपण आणखी एक वापरणार आहोत ते आहे हे विम जेल. तुम्ही या ठिकाणी एक चमचा डिटर्जंट पावडरचा सुद्धा वापर करू शकता किंवा एक चमचा विम जेल किंवा अगदीच हे दोन्ही नसेल तर तुम्ही भांड्याच्या साबणाचा सुद्धा वापर करू शकता. तर विम जेल मी संपूर्ण सगळीकडे टाकून घेतलं, थोडंसं पाणी शिंपडलं आणि पुन्हा ही बकेट अशा पद्धतीने मी घासून घेते. तर या ठिकाणी आता सध्या आपल्याला पूर्ण पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे मी. जास्त पाण्याचा वापर केला तर जे काही आपण मिश्रण सोल्युशन याला लावलं होतं ते निघून जाईल. आता बादली तर घासून झालेली आहे, पण हे जे घट्ट आहे ना झालेलं खाऱ्या पाण्याचं डाग म्हणू शकता, तर ते निघलेले नाही आहेत. तर ते काढायचे कसे, तर एखादी टोकदार वस्तू किंवा अशा चमच्याच्या साहाय्याने सुद्धा असं तुम्ही घासून काढू शकता. जे काही आपण मिश्रण लावलेलं आहे ना त्याच्यामुळं हा संपूर्ण मळ म्हणा किंवा खाऱ्या पाण्याचे डाग हे संपूर्ण फुगलेले आहेत आणि ते ढिले झालेले आहेत. ते एकदम इझिली बघू शकता अशा पद्धतीने मी चमच्यानेच घासते तरीसुद्धा ते निघून जातात. हे बघा एकदम व्यवस्थित हे डाग निघून जायला आपल्याला मदत होते. अशा पद्धतीने पाच मिनटं आपण बादलीला लावून ठेवलं मिश्रण तर तर चमच्याच्या साहाय्याने बघा कडीच्या खाली जी काही छोटी मोठी जागा असते ना त्या साईडला पण हे घाण जास्त होतं, तर ते सुद्धा मी अशा पद्धतीने चमच्याच्या किंवा तुम्ही सुरीच्या साहाय्याने सुद्धा अशा पद्धतीने हे डाग सोडवून घेऊ शकता. तर आता संपूर्ण ते भिजलंय ना त्याच्यामुळे तुम्ही बघा किती सहजतेने निघू शक निघतात हे डाग. तर आपल्याला थोडीशी तर मेहनत लागते. त्याच्यानंतर बघू शकता आपण बादली मी ही संपूर्ण घासून घेतलेली आहे आणि आता आपल्याला पाणी टाकून ही बादली धुवून घ्यायची आहे. नॉर्मल पाण्याचा वापर केला, तुम्ही बघू शकता पाणी टाकल्याच्या नंतर अगदी नवी ही बादली दिसतीये, एकदम घाण चिकट झालेले, एकदम चिवट डाग जे काही होते खाऱ्या पाण्याचे तुम्हाला तर माहिती आहे ते निघत नाही, किती घासलं तरी किती मेहनत लागते. तर बघू शकता आता मी पाण्याने बादली धुवून घेतलेली आहे, तर एकदम नव्यासारखी आपली बादली झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही ट्रिक एकदा घरी नक्की वापरून पहा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतायत ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि इथून पुढे तुम्हाला आणखी कुठल्या कुठल्या व्हिडिओ बघायचे आहेत, कुठल्या टिप पाहिजेत मला कमेंट करून नक्कीच कळवत चला. तुमची एक कमेंटमुळे मला आणखी व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तर बघू शकता एकदम नव्यासारखी आपली बकेट ही झालेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत सुद्धा ही टिप शेअर करा, खूप कामाची टिप आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवायचं आहे.